प्रसाद उर्फ प्रशांत महादेव लोंढे, वय तेहतीस, राहणार एकशे सतरा अवंतीनगर फेज एक, जुना पुणा नाका, सध्या सैफुल, विजापूर रोड, सोलापूर याच्याविरुद्ध सन दोन हजार नऊ ते दोन हजार तेवीस या कालावधीत गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, जनतेच्या मालमत्तेचे नुकसान करणे, सरकारी नोकरांच्या कामात अडथळा निर्माण करणे, सरकारी आदेशाचे उल्लंघन करणे, सार्वजनिक मिरवणुकीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे चिथावणीखोर वक्तव्य करणे, अवैध जुगार चालवून त्यावर मिळालेल्या उत्पन्नातून दहशत निर्माण करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक सातशे एकोणऐंशी दोन हजार चोवीस दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस अन्वये इसम नामे प्रसाद उर्फ प्रशांत महादेव लोंढे, वय तेहतीस, राहणार अवंतीनगर फेज एक, जुना पुणा नाका, सध्या राहणार सैफुल, विजापूर रोड, सोलापूर यास सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर हडपसर पुणे येथे नेऊन सोडण्यात आले.